जय शिवराय मित्रांनो, मी सचिन घाडीगावकर. मित्रांनो, मी तुमका एक ना फूल दाखवतोय, जा रानफुल हा. आणि आता गणपतीच्या दिवसात गणपतीचो जेव्हा आपण माटव सजवतो तर त्या माटवाक आता लावला जाता. तर तुमका पण ता माहीत असा, पण ता आता तेव्हा आता फुल रेअरली असता, म्हणजे बरीच लोकं त्याचो ता शोधून आणून आपल्या माटवाक लावचो प्रयत्न करतात, पण ता सहसा त्या दरम्यान कमी फुलता. आणि आता आता माका फूल हय आमच्या जवळच फुललेला दिसला, तर आता मी तुमका दाखवतोय. तर तुम्ही ता बघा आणि तुमच्याकडे काय म्हणतात ता पण माका सांगा. तर मी त्याचं नाव आता मी रिव्हील करतोय. त्याचं नाव आहे नांगरखडी. तर खूप अति महत्त्वाचा फूल आता. तर आता मी जरा त्या फुलाच्या थंय जातोय. हे आमच्या नदीकडेच आता फुललेला असा. हे बघा, हे बघा, एका नांगरखडी बोलतात. हे बघा, हे जे त्याचा झाड, प्लांट. हे बघा, हे बघा, गणपतीच्या दिवसातच फुलतं हे. आणि हे आता पाटून फोडून राहिलेले हे आता अशी दिसतात आपल्याला फुललेली. बघा, आता हे याचं बी आहे. हे बघा, हे ना हे करायचं आपण, काढून ठेवायचं आणि दुसरीकडे ट्राय करू शकतो आपण. ह्या फूल गणपतीच्या टायमिंगला जर फुलला आणि गावला तर आपण या माटवाक सजवण्यासाठी वापरतो. ह्या बघा, ही तीन फुलं आता असत आहे. तर चला मंडळीनो, ही जर तुमका माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.